75वा अमृत महोत्सव. माननीय श्री शिवदासजी कांबळे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद, धाराशिव यांचा 75वा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. स्वयंवर मंगल कार्यालय, धाराशिव येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते माननीय श्री मधुकररावजी चव्हाण, माजी मंत्री. कार्यक्रमाची सुरुवात तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंहजी पाटील यांच्या शुभहस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन करून करण्यात आली. या विशेष प्रसंगी अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामध्ये प्रमुख उपस्थिती होती माननीय श्री बसवराजजी पाटील, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि माननीय श्री अरविंदजी गोरे, चेअरमन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखाना, केशेगाव. यावेळी शिवदासजी कांबळे गुरुजी यांची कन्या, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा अस्मिता ताई कांबळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मन भारावून जातं आणि काही गोष्टी बोलता येणार नाही, पण त्यावेळेला प्रसंगी घरातले लोकांच्या शेतात काम करून मोडून आणलेली ज्वारी सुद्धा विकली, स्वतःच्या बायकोच्या अंगावर असलेला एकुलता एक दागिना सुद्धा विकला की हा दागिना तुझ्यासाठी महत्वाचा आहे, मी तुझ्यासाठी पुरेसा आहे. ही जिद्द ठेवून पप्पांना उभा केलं, त्यांना तयार केलं. आणि खरोखर मला वाटतं हे गर्भसंस्कार त्यावेळेला 1950 साली झाले होते, त्याची जाणीव पप्पांच्या मनामध्ये होती. शैक्षणिक वाटचाल करत असताना BA complete झाल्यावर सुद्धा आपल्या आदरणीय गुरुजींचा मी पुन्हा पुन्हा उल्लेख करते, पण खरंच ह्या गोष्टी आम्हाला टाळताच येणार नाही, कधीच आम्ही विसरू शकणार नाही. BAचं शिक्षण सुद्धा घेत असताना गुरुजींनी आवर्जून अट्टहास केला, पप्पांना BEd सुद्धा करायला लावलं आणि स्वतःहून आपल्या जवाहर विद्यालय अणदूरला शिक्षक म्हणून नोकरी करण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केले किंवा त्यांना प्रोत्साहन दिलं. तरी त्या दरम्यान स्वतःच्या वक्तृत्वावर, भाषण कलेवर प्रभुत्व असल्यामुळं नेहमी चव्हाण साहेब असतील, आपले गुरुजी असतील, त्यांच्या प्रचारामध्ये असतील, राजकीय जीवनामध्ये काही वेगवेगळ्या कार्यक्रमात असतील, सक्रिय सहभाग असल्यामुळं आणि कुठंतरी मनात एक जिद्द होती की परिस्थितीमुळे आपण सायन्स सारखी साईड घेऊ शकलो नाही किंवा आपण मोठ्या वकील, इंजिनियर होऊ शकलो नाही, पण कमीत कमी आपला एखादा अधिकारी असा व्हावा आपण की जिथं आपली एक सही झाली तर लोकांची कामं करता येतील. पण ही संधी पप्पांना राजकीय जीवनात येता आला नंतर मिळाली की असे कित्येक कर्मचारी, अधिकारी, IAS आणि क्लास 1 हे पप्पांच्या सोबत काम करत असताना आणि त्यांच्या हाताखाली काम करताना आम्ही पाहिले. त्यानंतरही पप्पांना जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याचा बहुमान डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यावेळेस दिला. आज आपण पाहताय की एका स्टेजवर आज जवळपास 5 मंत्री आहेत. बसवराज पाटील साहेब माजी मंत्री आहेत, चव्हाण साहेब माजी मंत्री आहेत, राणादादा माजी मंत्री आहेत आणि मला आणि पप्पांना दोघांना राज्यमंत्री पदाचा दर्जा देणारा हा पहिला एकमेव जिल्हा महाराष्ट्र असेल आणि एकमेव कुटुंब आपलं राणादादांचं, डॉक्टर साहेबांचं असेल की एकाच कुटुंबातले बाप आणि लेक इथं अध्यक्ष झाले. आणि हा जे काही जिव्हाळा आणि संबंध हे पुढे असेच राहिले. आणि त्यावेळेला सुद्धा एक पद मिळाल्यानंतर, गाडी बंगला आल्यानंतर सुद्धा आपली नाळ म्हणजे आकाशाला गवसणी जरी घातली तरी सुद्धा आपल्या मातीशी असलेली नाळ ही तुटू दिली नाही. कारण आपण ज्या संघर्षातून आलो हा संघर्ष दुसऱ्याच्या वाट्याला येऊ नये किंवा जरी संघर्षातून वाट काढत असतील तर कमीत कमी त्याच्या अडचणी तरी दूर करता याव्यात अशा पद्धतीनं कामकाज करत गेल्यामुळं आज मला वाटतं ह्या लाखो मनांच्या म्हणजे लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारे हे आज गुरुजी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसतात. म्हणून मला वाटतं की हे आनंद यादगिरी सहन केलेला हा संघर्ष हे आपल्याला माहितीच असला पाहिजे. वैयक्तिक सुद्धा आयुष्यामध्ये आपण राजकीय जरी असेल किंवा सामाजिक जरी असेल तर त्यावेळेला म्हणजे मला तुम्ही चिडू नका पण मला खरंच सांगावं असं वाटतं की सभापती जेव्हा पप्पा होते, माझे शिक्षक पण या ठिकाणी आहेत की आमच्या घरी जर कुणी आला सहज जरी विचारलं मुलं कितवीला आहेत, आमचे पप्पा आम्हाला समोर बोलवायचे तू कितवीला आहेस, म्हणजे एवढं सामाजिक कार्यामध्ये त्यांनी वाहून घेतलं होतं. पण त्यावेळेला खरंच आम्हाला भाग्याची गोष्ट आहे, मला तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेलही, माझ्या आईचं नाव ही पार्वती आहे. शिवपार्वतीची ही जोडी एकमेकांच्या सोबत आनंदानुभव असल्यामुळं तेव्हा पप्पा सगळ्या सामाजिक कार्याचा हा भार शिरी उचलत होते. आमचं कुटुंब, आमचं शिक्षण असेल किंवा आमची जडणघडण असेल, माझी आजी पद्माबाई कांबळे आणि त्याचबरोबर माझी आई पार्वती कांबळे यांनी खंबीर साथ दिल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी पार पडल्या. आणि पुढेही आम्हाला या ज्या उक्तीप्रमाणे गवयाचं मूल रडताना सुद्धा सुरात रडतं असं म्हणतात, त्याप्रमाणे हे संस्कार आपोआप घडत गेले. आणि साहजिकच कधीही आपण जी निष्ठा बाळगली, एक निष्ठावान कार्यकर्ता म्हणून सुद्धा पप्पांची या जिल्ह्यामध्ये नावलौकिक आहे ती आहेच. आणि त्याप्रमाणे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी त्यांच्या 2 टर्म झाल्यानंतर सुद्धा जेव्हा पप्पांनी पुढचा कुठलाही मोह ठेवला नाही की मला पुन्हा निवडणूक लढवायची किंवा काय, पण त्यानंतर जेव्हा 2012 साली पुन्हा जेव्हा निवडणूक लढवण्यासाठी SC महिला उमेदवार पाहिजे होती, त्यावेळेला सुद्धा स्वतः त्या गोष्टीचा हव्यास न ठेवता पप्पांनी आपली मुलगी वारसदार म्हणून या ठिकाणी या जिल्ह्याला दिली आणि तो शब्द डॉक्टर साहेबांचा पडू दिला नाही. डॉक्टर साहेबांनी फक्त उमेदवार द्या म्हणल्यानंतर माझी मुलगी उमेदवार असेल, जेणेकरून सर्वसामान्य लोकांचे प्रश्न समजतील, सर्वसामान्यांच्या ह्या प्रश्नांना उकल जर द्यायची असतील तर त्यांना अधिकारी कर्मचाऱ्यांशी बोलता आलं पाहिजे. ह्या वेगवेगळ्या गोष्टीचा विचार करून स्वतःची मुलगी उमेदवार म्हणून दिली. त्याही वेळेला संघर्ष थोडका नव्हता. साहेब, आपण तेव्हा मंत्री होता, शहापूरमधून मी जेव्हा निवडून आले, मला त्याबद्दल काही बोलण्याची गरज नाही, आपण ह्या सगळ्या गोष्टी समजू शकता. पण ती निष्ठा, एक शब्द सुद्धा आपला कार्यकर्ता खाली पडू देणार नाही आणि त्या निवडणूक पण जिंकली. दुसऱ्यांदा सुद्धा 2017ला सुद्धा राणादादांनी पुन्हा माझ्यावर विश्वास दाखवला, पुन्हा मला आपण संधी दिली, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होण्याचा बहुमान मिळाला. आणि खरोखर या सगळ्यांमध्ये शिवदास कांबळेंची कन्या म्हणल्यानंतर मला जिल्ह्यामध्ये जो सन्मान मिळतो, अन्य कुठल्याही सन्मानापेक्षा तो खरंच कमी आहे असं मला वाटतं. आणि हीच ओळख, हाच बंध हा नेहमीच आपल्या कामी असणार आहे. आपल्या या कार्यक्रमाला अगोदर बराचसा उशीर झालेला आहे, पण मला असं वाटतं आपण सर्वजण उद्या आषाढी एकादशी आहे, सगळेजण आपल्या लाडक्या पांडुरंगाला, आपल्या आदर्श श्रद्धास्थानाला पूजन करण्यासाठी, दर्शनासाठी उपस्थित आपण सगळेजण आतुर असतो. तसे हे सगळे भक्तगण सुद्धा माझे सर्व जिल्हा आमच्या जवाहर विद्यालय आळंदीचे विद्यार्थी, मी माजी विद्यार्थी म्हणणार नाही, कारण जवाहर विद्यालयाचा विद्यार्थी हा माजी कधीच होऊ शकत नाही, तो आजीवन विद्यार्थी राहतो. आणि ते सर्व हे भक्त आपल्या पांडुरंगाच्या भेटीसाठी आणि त्यांना शुभचिंतन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. याही पुढे आपल्याला असंच निरोगी दीर्घायुष्य मिळावं अशी मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करते. आपल्या आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करते आणि असेच आपलं शतकोत्तर शतक सुद्धा साजरा करण्याचं आम्हाला भाग्य मिळावं यासाठी अशी सदिच्छा व्यक्त करते. आणि आपण सर्व मान्यवर या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित झालात याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आणि आभार व्यक्त करते.
एक क्षणाचा विचार न करता येस ऑल राईट 5 तारखेला मी नक्कीच. बसवराज पाटील साहेब त्यांनी तसंच सांगितलं. अरविंद गोरे साहेब आज त्यांचे नातेवाईक वारल्यामुळे आले, माझा सन्मान करून गेले, त्यांचाही आम्ही सन्मान केला. हे सगळे असा योग माझ्या वाट्याला येतोय येईल असं मला वाटत नव्हतं, पण हा योग आला. ह्या सर्वांनी मनापासनं हे माझं अभिष्टचिंतन करण्यासाठी आपली उपस्थिती दिली, याबद्दल प्रथमतः पहिल्यांदा मी मनापासनं मी सर्वांचे आभार मानतो.
आज डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब नाहीत म्हणून कालच मी दादांना सांगितलं, तुम्ही सगळे जर नाही आले तर चालेल, पण नक्की डॉक्टर साहेब जरी आले असते तर माझा दणका कार्यक्रम होऊन गेला असता, असं मी सहज बोलताना फोनवरती बोललो. आज प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते आज आपल्यात नाहीत, तरी पण तो आपल्या सर्वांच्या सद्भावना, माझ्या कुटुंबियाच्या सगळ्या सद्भावना डॉक्टर साहेबांच्या पाठीशी सतत कायमस्वरूपी राहतील, त्या कुटुंबाशी सतत राहतील. तेव्हा आदरणीय दादांनी सुद्धा कसल्याही प्रकारचं आडवेळ न घेता या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलं. आमचे अतिशय जवळचे, तालुक्याच्या जवळचे माननीय बसवराज पाटील साहेब, त्यांनाही फोन केला. ते सारखं 1-2 मिनिटं असं बोलत होते, शिवदास अतिशय चांगला आहे, शिवदासजी अतिशय चांगला आहे, 100% मी येणार, 100% येणार, असं किती वेळ 4-5 वेळेस मी मोजलो होतो. त्यांनी स्वतः मोजलं. कारण हा आमचा सहवास जो आहे, हा सहवास कुठल्या तरी कारणापुरता आलेला नाही. कायमस्वरूपी सद्भावना, कौटुंबिक असे संबंध त्यांचे आईवडिलापासून ते आमच्या सगळ्या लोकांपर्यंतचे सगळे संबंध जे आहेत ते कायमस्वरूपी राहिलेले आहेत, पुढे निश्चितपणे राहणार. तेव्हा माननीय बसवराज पाटील साहेब यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आणि कार्यक्रम स्वीकारला, त्याच्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो. आज एवढे तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येनं आहात. माझे सत्कार समितीचे लोक आहेत, ज्या सत्कार समिती हां ज्या सत्कार समितीनं मी खरं म्हणजे 75 वर्षाचा झालो असलो तर लोकांना वाईट वाटेल का, हे झालं आता म्हातार झाले तर संपले, त्याचं ऐकू नका असं म्हणतील, म्हणून कसा तुम्ही माझा 75वा साजरा करू नका असं मी सांगितलं होतं. पण नाही म्हणले, दररोज आपण कुठेतरी करतो तुमचा वाढदिवस वर्षाला, पण यावेळेचा वाढदिवस मात्र सभागृहामध्ये झाला पाहिजे. अशीच आमची ही सगळे मित्र कंपनी जी आहे समितीचे लोक, त्यामध्ये शरदबाबा मुंडे असतील, किशोरजी राऊत, अभिलाष लोमटे, संपत गायकवाड, धनराज राऊत, सिद्धार्थ बनसोडे, ॲडव्होकेट कैलास बागलसाहेब, अण्णासाहेब जाधव आणि माझा मुलगा पद्मरत्न कांबळे या सगळ्यांनी हे नियोजन केले. माझ्या ह्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा सहभाग नाही. तेव्हा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम माझ्या एकट्यापुरता नाही. हे माझं जे जीवनचरित्र आता काही माझ्या मुलीनं सांगितलं, अस्मितानं सांगितलं, हे फार वेगळं आहे आणि ते तीच प्रेरणा मला मिळाली. माझ्या गरिबीची प्रेरणा, माझ्या आईवडिलांची कष्टाची जाणीव ठेवून मी पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि ग्रॅज्युएट झालो, B.Ed झालो, परंतु मला अधिकारी होता आलं नाही. पण अधिकाऱ्याचा पदाधिकारी होण्याचा सन्मान मला डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी दिला. माझ्या तालुक्यातला पहिला एक राज्यमंत्री म्हणून मला डॉक्टर साहेबांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केलं. त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाला लाल दिवा होता, आता नाही कोणाला. ती भाग्य मलाच आहे त्यावेळेस, शेवटचं आहे ते.
तेव्हा आपण सर्वजण साहेब, हे काय माझे सगळे गणगोत नाही, हेच खरं माझं गणगोत आहे. सर्व जाती धर्माचे लोक, सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे लोक, मग ते जिल्हा कर्मचारी असतील, शिक्षण क्षेत्रातले, धार्मिक क्षेत्रातले, सहकार क्षेत्रामधले, सगळ्या क्षेत्रामधले हे माझे सगळे मित्र आहेत. कुठं मला मित्र नाही या गावामध्ये असं मला कधी झालंच नाही. डोळे झाकून मी या गावामध्ये जाईन, गुरुजी आले म्हणजे की संपला विषय, एक आले की बाकीचे 10-5 येतातच. एवढा मी अतिशय जिव्हाळ्यानं सगळ्यांचा मी मित्र झालोय, सगळ्यांचा मी सहकारी झालोय. म्हणून कुठल्याही निवडणुकी मला माझ्या सगळ्या लोकांनी कसल्याही प्रकारची अपेक्षा न करता, पैशाची अपेक्षा केली नाही, भाषणाची अपेक्षा नाही, कशाचीच अपेक्षा न करता भरभरून मला मतं दिली आणि निवडून बी आणलं. आणि आमच्या नेत्यामुळं मला पदाधिकारी सुद्धा होता. गरिबीच्या बाबतीमध्ये आता माझ्या मुलीनं सांगितलं आपल्याला, मला एकच आठवण होते, एकच आठवण होते मला. आणखी अनेक घटना आहेत पण एक आठवण होते. मी कॉलेजला, संगमेश्वर कॉलेजला असताना त्यावेळेला दुष्काळ पडला, 71-72चा दुष्काळ होता. आणि माझ्या भाकरी गावाकडून यायच्या डब्यामध्ये, आणि ती एसटीतून आमचा एक माणूस आणायचा आणि पुढे पुढे ठेवून निघून जायचा, रिकामा डबा घेऊन जायचा. आमचं कॉलेज सुटलं की मी तिथं पुढे गेलो, असं मी पुढे गेलो आणि पुढे गेल्यानंतर ते डबा घेतला. आज डबा हलका लागतोय, मला जाणीव झाली आज या डब्यामध्ये काय आहे का नाही असं वाटलं. मी डबा उघडला, उघडल्यानंतर 3 भाकरी मोठ्या होत्या आणि एक भाकरी लहान होती. मला तर माझ्या डोळ्यातून पाणी आलं. माझ्या माईने जेवढ्या डब्यामध्ये पीठ आहे तेवढं पिठाचं भाकरी मला पाठवली आहे. घरामध्ये आता माझ्या भावंडाला काहीही शिल्लक नाही. पण माझ्या आईबापाचा सच्चा पुत्र मी 2 मोठ्या भाकरी बाजूला काढल्या, त्याच डब्यामध्ये ठेवल्या, कारण तो डबा माघारी जायचा रोजच्या रोज संध्याकाळी एसटीने. त्याप्रमाणे गेल्यानंतर ते आमचे भाऊ आहेत तिथे दोघं जण संत्रामध्ये लागू ती स्टँडवर पळत यायचे. अण्णानं काहीतरी पाठवले, अण्णाच्या खिशातच काय नाही, अण्णा काय पाठवणार आहे. पण त्या 2 भाकरी होत्या. गेल्यानंतर घरात कुलूप काढला आणि बघितलं का काहीतरी अण्णानं पाठवलंय, काही नाही, 2 भाकरी परत आलेली आहे. मग माझ्या माईनं म्हणलं, बघ हे माझं लेकरू किती जाणीव ठेवणार, घरामध्ये कोणीही आता उपाशी असतील म्हणून 2 भाकरी माघारी पाठवली माझ्या लेकरांना. ही जाणीव ठेवून आम्ही सतत पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि ही गरिबी दुसऱ्याच्या वाट्याला येऊ नये हीच भावना मनामध्ये ठेवली आणि समाजसेवेचं काम मी सुरू केलं. त्यातूनच सगळ्यांचा प्रचार, मग चव्हाण साहेब असतील, त्या चव्हाण साहेबांच्या सगळ्या टर्म चव्हाण साहेबांच्या बरोबर डावीकडे असा सारथी मीच होतो सगळ्या. आणि साहेब काय मोठे मोठे लोक भेटायचे त्यांना, आम्ही मात्र तसं नाही. आणि इकडं गल्ली वेगळीच आमची, झोपडपट्टी, मागासवर्गीय वस्ती, हे जे आहेत ना सगळे बारीक सारीक, ते गोळा करायचे आम्ही सगळे लोक. त्याप्रमाणे गुरुजी असतील, चव्हाण साहेब असतील, सातत्यानं आज परवा प्रसंग आला रामानंदाच्या निमित्तानं त्यांचाही असेल. ह्या सगळ्यांच्या कामामध्ये असताना मला योगायोगानं ही पदं मिळत गेली. मी मागितलं नाही. दादा होते तिथं, डॉक्टर साहेब होते, शिवराज तुम्हाला नको आहे ना आता? मी म्हणलो साहेब मला शेवटचं पद दिलं आता जिल्ह्याचं मोठं, सगळ्यात मोठं पद मिळालंय, आता कशाला सदस्य होऊन राहू? हा हे काम महिला द्या, महिला घरातली महिला द्या. साहेब तुम्ही आदेश दिला पळतो. साहेब आमचे पालकमंत्री होते त्यावेळेला, उभा तर निवडून आलो. कसं का होणार, धडपडत धडपडत करत सीट निवडून आली. पुन्हा दुसऱ्यांदा विचारत नाही, दादाने म्हणजे घे मंगरूळ झालं अस्मिता पाहिजे चला चली निघालं रिझर्वेशन, SC महिला निघालं, झाली अध्यक्ष. म्हणजे आमच्यासारखे 10 लोक त्यांच्या मागं नेऊन आम्हाला करा केलंच पाहिजे असं अजिबात म्हणणं नाही. त्यांनी स्वतःहून या सगळ्या गोष्टी मला दिलेल्या आहेत. अधिकारी मला होता आलं नाही, पण अधिकाऱ्याचा अधिकारी झालो, पदाधिकारी झालो. पद आजपर्यंत का आपण पदाधिकारी होतो. आज मी कुठलं पद नाही मानलं हरकत नाही, पण जिल्हा परिषदेचा माजी अध्यक्ष म्हणूनच आम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कोणीतरी दोन शब्द बोलावं लागेल शेवटच्या टप्प्यात. तेव्हा हे जे मिळालेलं आहे हा मोठेपणा गर्व नाही अजिबात. हे जे मिळाले, ज्यांच्यामुळे मिळाले, किंवा सगळ्यांचे स्नेह, सगळ्याचा तुमचा हा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहिला. तुम्हाला नुसतं फक्त व्हॉट्सअपवर पाठवलंय, काय बोलणं नाही, फोनवर काही नाही. सगळ्यांनी कुठं व्हॉट्सअप बघितलं, कुठं काय बघितलं, कुठं काय बघितलं, धडाधड सकाळच्या सगळे तुम्ही आलात. भगिनी आल्या सगळ्या, नातेवाईक थोडे आले, सगळे आमचे मित्रकंपनी सगळे आले, अंदूरपासून आले, उंबरच्यापासून आले, सगळे लोक आले. दादासाहेब सोनारीकर आमच्या इथं आलेले आहेत, वयोवृद्ध आहेत सध्या, आमच्यापेक्षा ते ज्येष्ठ आहेत, पण मी येणारच. कारण 92 ते 97ला आले ते दादासाहेब सोनारीकर बांधकाम सभापती आणि मी समाज कल्याण सभापती. आम्ही विसरलो ना, अजूनही एकमेकाच्या कुटुंबाकडे जातो येतो, लग्न येवर बाकीचं सुख दुःख सगळं करतो आम्ही. पण त्यावेळेची जी परिस्थिती होती ती आज परिस्थिती दुर्दैवाने दिसत नाही, ती राहिली पाहिजे. प्रत्येक माणसाला आपापला माणूस शोधला पाहिजे आणि त्याच्याशी कायमस्वरूपी संबंध हे ठेवले पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. बोलण्यासारखं बरंच आहे, मी काही जास्त बोलणार नाही. आता आमचे साहेब बोलणार आहेत, not out आहे साहेब, 90 वर्ष not out. तेव्हा पुढं आपल्याला शतक साजरा करायचं. परवाच म्हणलो घरी गेल्यावर तुमचा शतक साजरा करायचा आहे, त्याचा संयोजक शिवदास कांबळे राहील, कुणाला सांगायचं नाही, तुम्ही संयोजन द्यायचं दुसरीकडे द्यायचं नाही, शिवदास कांबळे तुमचं संयोजन करेल, कार्यक्रमाचं सगळं नियोजन करेल असं स्वतः सांगितलं मी साहेबांना. ठीक आहे ठीक आहे साहेबाचं वैशिष्ट्य ठीक आहे ठीक आहे असं बोलले, निघून गेले. पण होणार, हे मात्र होणार नक्की, कारण अस्मितानं सांगितले की आता विशेष नाही.
अस्मिता आता काय, आम्ही काय नाही तेवढं लांब कोण मागणार, अस्मिता आहे हा. म्हणजे आम्हाला मुलगा काय, तो फॉरेनला जाणार गेला, बऱ्याच वेळा गेला, आता देश फिरून आला, सगळं केलं. पण इथं आपली केरला कॉलेजमध्ये डॉक्टर परमेश्वर पाटील साहेबांनी आमच्या अस्मिताला नोकरी दिली प्राध्यापकांनी. आणि तिथं कुणीकडे हुडकायचं, लगेच अस्मिताला सदस्य करून टाकलं, आता ते अध्यक्ष केलं. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी एकमेकाच्या प्रेमापोटी झालेल्या आहेत. कुठल्याही प्रकारचा आमच्याकडे बघून काहीतरी ह्याच्याकडे मिळेल करेल हा माझ्या जातीचा गोतीचा धर्माचा अर्थ म्हणून कधीच त्यांनी आमच्याकडे पाहिलं नाही. आणि त्याप्रमाणे आम्हाला आजच्या या स्टेजपर्यंत आणलं. हा माझा भाग्याचा दिवस आहे. 75 वर्षाचं आयुष्य मला आज मिळालं या सगळ्या थोरा मोठ्यांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमापोटी आज मी इथं आहे. बरेच लोक म्हणतात काय सुद्धा तुम्ही 75 वर्ष खरं का खोटं आहे? ते म्हणते माझी जन्मतारीख आहे बघा कुठे तुमचं आपलं आधार कार्ड बघा काय नाही नाही वाटत नाही तसं. बरेच लोक आमची मित्र कंपनी वगैरे पण आहे. आणि हेच भाग्य तुम्हाला सर्वांना मिळावं.
आधीपासूनच पार्वती नाव, पण ही शिवपार्वतीची जी जोडी आहे त्यांच्या माध्यमातून जे आपल्या जिल्ह्याला आपल्या सर्वांना लाभलंय त्याबद्दल परत एकदा मी कृतज्ञता व्यक्त करतो. अतिशय चांगलं आरोग्य आयुष्य आपल्याला लाभावं आणि आपण अशीच या भागाची सेवा करावी अशी सदिच्छा आणि प्रार्थना आई तुळजाभवानीच्या चरणी करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या अभिष्टचिंतन सोहळ्याला समस्त कांबळे कुटुंब व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांनी माननीय श्री शिवदासजी कांबळे गुरुजींना मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासह दीर्घायुष्याच्या सदिच्छा व्यक्त केल्या.